दीपावलीचा उत्साह आणि उत्सव रंग ग्रामीण भागानं जपून ठेवला आहे. इथल्या मातीला आधुनिकीकरणाचे वारे स्पर्श करून जात असले तरी सण उत्सवात अस्सलपणा टिकून आहे. दिवाळीमध्ये अंगणात शेणापासून केल्या जाणाऱ्या गवळणींची आज ग्रामीण भागात अजून देखील जोपासणी केली जात आहे. शेणात हात घालणाऱ्या नव्या पिढीतील सुशिक्षित महिला उरल्या नसताना सुद्धा ग्रामजीवनाचं आणि स्त्रियांचं भावविश्व उलगडणाऱ्या या शेणाच्या गवळणी पाच दिवस घरासमोर तयार करून कृषी संस्कृती आणि लोकसंस्कृतीच्या या ऐतिहासिक ठेव्याची महिलांकडून जपणूक केली जात आहे. खरं म्हणजे दिवाळी हा कृषी जीवनावरती आधारित सण. प्रत्येकजण हा सण आपापल्या ऐपतीप्रमाणे मोठ्या उत्साहानं साजरा करतो. दिवाळीच्या पाच दिवसांमध्ये कृषी संस्कृतीवरती आधारित विविध प्रथा आणि परंपरा साजऱ्या केल्या जातात. यामधून समृद्ध लोकजीवनाचं दर्शन घडतं. अंगणाचा कोपरा शेणानं सारवण्यात येतो. त्याच्या मध्यभागी झोपलेला बळीराजा दाखवण्यात येतो. त्याच्या बाजूला काही गवळणी बळीराजाचे हातपाय दाबताना दाखवले जातात. काही गवळणी स्वयंपाक करताना दाखवले जातात. कुणी गवळणी दळण कांडण करताना दाखवल्या जातात. काही गवळणी विहिरीवरती पाणी भरायसाठी निघालेल्या दाखवल्या जातात. काही गवळणी डोक्यावरील पाठीत भाजी घेऊन विकायला जात. काही गवळणी घरात देवपूजा मांडत त्यासाठी शेणाचं देवघर करून त्यात नाना विविध देव दाखवले जायचे. काही गवळणी गाई गुरे तर अंगणात खेळणाऱ्या गवळणी, डोंगर चढणाऱ्या, जेवण वाढणाऱ्या, ताक घुसळणाऱ्या अशा नाना विविध प्रकारच्या गवळणी दाखवल्या जातात. कुणी लेकूरवाळी गवळण कमरेवरती बाळाला घेऊन त्याला खेळवत असल्याचं देखील दाखवलं जातं. एकंदरीतच स्त्री जीवनातल्या साऱ्या दैनंदिन घडामोडींचं सुंदर सुबक दर्शन या गवळणींमधून होताना दिसत आहे आणि त्यामुळंच ही लोककला अजून देखील ग्रामीण भागामध्ये अजूनही टिकून आहे. ज्योतिबाहून दत्तात्रय धडेल.